मैदानावर खेळत हे त्यांनी केल्याशिवाय मराठवाड्याला ज्याला विरोध आहे देशात आवश्यक ती मदत मिळणार नाही.
एकत्र
नाही, पण राऊत साहेब, एका बाजूला उद्धव ठाकरेंनी दौरा केला, सरकारवर टीका केली जाते, पण शिंदे शिवसेनेचे नेते, आमदार असं म्हणतात की सरकार जर आपल्या परीने मदत करते, प्रत्येकानं मदत केली पाहिजे.
पाकिस्तान बरोबर खेळण्याला देशाचा विरोध आहे, ही लोकभावना आहे. लोकांनी भारतामध्ये किंवा राष्ट्रभक्तांनी कालचा सामना पाहिलेला नाही, बरं का? त्यांनी ब्लॅकआउट केलं.
याचं उदाहरण म्हणजे उद्धव ठाकरेंनी धाराशिव जिल्ह्याचा दौरा केला त्यावेळेस इटकूर गावातील पूरग्रस्त कुटुंबाच्या घराला भेट दिली होती.
काल अनेक ठिकाणी दाखवायचा प्रयत्न झाला तेव्हा लोकांनी हाणून पाडला तो प्रयत्न. पीव्हीआर असेल, अन्य ठिकाणी असेल.
या कुटुंबाच्या घराची पडझड झाली होती आणि या कुटुंबाला आता शिंदे शिवसेनेच्या वतीनं मदत करण्यात आली.
आधीच्या मॅचला काहीतरी त्या पाकिस्तानच्या मॅच हात मिळ काय हस्तांदोलन करा नका. अरे खेळलात ना मैदानावर त्या काल तुम्ही काहीतरी जिंकला असं मला कळलं, आम्ही का बघत नाही, धंदे आम्ही करत.
बघा, शिंद्यांचं हे कामच. शिंद्यांचं हे कामच आहे. मदत केली म्हणजे तुम्ही उपकार करता का? तुम्ही सरकार आहात ना.
काल तुम्ही काहीतरी जिंकला तेव्हा तो पाकिस्तानचे कोणी मंत्री आहेत,
विरोधी पक्ष हा सरकारला आरसा दाखवतो.
हे जर
मोहसिन नक्वी जे
हे जर त्या शिंदे क्रिकेट
त्या शिंदे आणि त्यांच्या लोकांना
काउन्सिल
चे अध्यक्ष त्यांनी राजकारणात भारतीय आम्ही
माहीत अध्यक्ष आहेत तर त्यांनी राजकारणात राहू नये. भारतीय जनता पक्षाचे पुढारी सुद्धा आम्ही तिथे गेल्यामुळे तुम्हाला कळलं की काय परिस्थिती आहे.
काल तुम्ही त्यांच्या हस्ते ट्रॉफी घ्यायला नकार दिला. अरे पण तुम्ही खेळलात.
आम्ही विरोधी पक्ष, तुम्ही खेळलात आणि पंधरा दिवसापूर्वी त्या मोहसिन नकवी बरोबर याच भारतीय संघानं फोटो काढले, त्यांची व्यथा समोर मांडल्यावर सरकारला कळलं ना.
माननीय उद्धव ठाकरे त्या भागाचा दौरा करून त्या महिलेच्या घरात गेल्यावर तिच्याशी संवाद साधल्यावर हस्तांदोलन केलं,
शिंदे म्हणजे कोणी व्यक्तिगत आहे का?
ड्रेसिंग रूम मध्ये किंवा कुठल्या तरी एका कार्यक्रमात.
शिंदे म्हणजे सरकार आहे ना. मग तुम्ही देशाला काय मूर्ख बनवता?
गव्हर्नमेंट आहे ना, गव्हर्नन्स आहे ना, तो उपकार काय करतायत ते माणसं?
तुम्ही देशाला मूर्ख बनवताय का? एका उपकाराच्या भावनेमध्ये आहेत का? आम्ही मदत केली, अरे काय करा, तुम्ही खुर्च्या सोडा ना.
बाहेरचं एक रूप वेगळं आहे, मैदानावरचं आणि आतलं रूप वेगळं आहे.
तुम्ही कोणाला मूर्ख बनवताय?
आम्ही सरकारमध्ये असतो आणि विरोधी पक्षाने काही आम्हाला दाखवलं असतं, आम्ही तिथे पोहोचलो असतो.
तुम्ही काय प्रधानमंत्र्यापासून काही प्रेरणा घेतली आहे का देशाला मूर्ख बनवण्याची?
आमचं काम आहे तुम्हाला दाखवणं, म्हणून विरोधी पक्ष नेत्याची गरज आहे.
कुठल्या ते जसं मूर्ख बनवतात भाजपचे लोक, आम्ही जे म्हणतो विरोधी पक्ष नेता का हवा तो यासाठी हवा आहे.
हे आता लोकांसमोर येणं गरजेचं आहे. तो तुम्हाला आरसा दाखवतो, तुम्ही इथे जायला पाहिजे, तुम्ही त्यांच्याबरोबर पंधरा दिवसापूर्वी चहा घेतलेला आहे,
हे जे ढोंगे आहे सगळे, मग कुठल्याही क्षेत्रातले असतात, तुम्ही हे काम केलं पाहिजे, तुम्ही इथे मदत पोहोचवली पाहिजे. जिथे सरकार पोहोचत नाही तिथे विरोधी पक्ष ब्रेकफास्ट केलेला आहे, आम्ही जर तिथे पोहोचलो नसतो त्या महिलेकडे गावातल्या, तर मग हे मिंदे पण पोहोचले नसते, सरकार पोहोचलं नसतं, फडणवीस पोहोचले नसते.
फोटो काढलेले आहे, हात मिळवलेला आहे, तुम्ही काल हे देशाला काय दाखवताय? तुम्ही का खेळलात हा आमचा प्रश्न आहे.
जिथे तुम्ही पोहोचला नाही या दुर्गम आणि शोषितांच्या गावामध्ये, गरिबांच्या गावात, महार मांग मातंगाच्या गावात तिथे आम्ही पोहोचलो, म्हणून तुम्हाला जाग आली की इथे जायला.
तुम्ही खेळाला नाही हाच आमच्या हुतात्म्यांचा आणि त्या सगळ्या निरपराध जे मारले गेले त्यांचा रक्ताचा हा अपमान आहे.
भारतीय क्रिकेट बोर्डाच्या
नाही, पण
राऊतसाहेब, उद्धव ठाकरेंनी दसरा
निवडणुकीमध्ये इथे सगळे लोक अडकलेले आहेत.
नाही, एक मिनिट.
मेळावा रद्द करावा आणि त्याचा जो खर्च आहे तो पूरग्रस्तांना द्यावा अशी
हा, एक कोणीतरी जम्मू काश्मीरचा अध्यक्ष केलाय. एकेकाळी भारतीय क्रिकेट कंट्रोल
टीका जी आहे ती भाजपचे प्रवक्ते
मागणी जे भाजपकडून केली जाते.
बोर्डावरती नाही करणार,
उपाध्यायांनी
ऑनलाईन
नाही करणार,
महाराष्ट्रातल्या
ऑनलाईन दसरा
काही
सुद्धा आणि
मेळावे.
गरज नाही.
मराठी खेळाडूंचा एक सहभाग होता.
त्यांनी आम्हाला सल्ला द्यायची गरज नाही. यापूर्वी सुद्धा अनेक संकटामध्ये अतिवृष्टीमध्ये हे मेळावे झालेले.
तो गेले काही काळ जय शहा आल्यापासून भारतीय क्रिकेट बोर्डामध्ये महाराष्ट्र दिसत नाही,
या मेळाव्यातूनच महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा मिळेल, मराठवाड्याच्या पूर परिस्थितीवर त्याच्यावर भाष्य केलं जाईल.
हा अजिबात दिसत नाही. का हे ठरवून चाललंय?
हा मेळावा महाराष्ट्रासाठी आहे, जनतेसाठी.
हा प्रश्न मराठी माणसानं सुद्धा स्वतःला विचारला पाहिजे की असं का होतंय सातत्यानं.
आम्हाला भारतीय जनता पक्षाकडून उधारीचं ज्ञान घ्यायची भारतीय
गरज नाही.
नाही, पण एका बाजूला ही नैसर्गिक आपत्ती तर दुसऱ्या बाजूला राजकीय आरोप प्रत्यारोप मात्र जोरात
संघ असतील, क्रिकेट बोर्ड असेल, अनेक या संस्था क्रिकेट संदर्भात
कोण करतं?
सुरू आहेत.
त्यातून
प्रफुल्ल
आम्ही नाही करत.
अगदी महाराष्ट्राला दूर करण्याचं काम पद्धतशीर सुरू आहे.
पटेल असं म्हणत आहेत की सरकारनं उद्धव ठाकरे कर्णधार कर्णधार.
सोशल मीडियावर सुद्धा.
Suryakumar Yadav सीएम असताना उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांना किती मदत रक्कमही आमचं सरकार शंभर टक्के शेतकऱ्यांना मदत केल्याशिवाय राहणार नाही.
Yadav आल्या, सैन्याला समर्पित केली आणि बक्षिसाची सोडू द्या. तुम्ही खेळलात का? मुख्यमंत्री असताना बक्षिसाची रक्कम का किती मदत केली हे प्रफुल्ल पटेलांना सगळ्यात जास्त माहित असायला पाहिजे.
का असते? तुम्ही भारत पाकिस्तान बरोबर जे सामने सगळे झाले त्या सगळ्या सगळ्या सामन्यातलं प्रत्येक खेळाडूचं मानधन तुम्ही द्या.
तेव्हा त्यांचा पक्ष हा सरकारमध्ये सामील होता तेव्हाचा, बरोबर आहे. आणि पहिल्याच कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी केली केली ना.
इकडला आमदार खासदाराने आपला पगार द्यायचा. तुम्ही पाकिस्तान बरोबर तीन सामने खेळलात ना, मग तीन सामन्यातला प्रत्येक पैसा जो तुम्हाला मिळालेला आहे
हे जर प्रफुल्ल पटेल यांना माहित नसेल त्यांनी विड्या वळत बसा. त्यांचा खानदानी बिझनेस आहे, विड्यांचा मोठा बिझनेस, धंदा आहे, त्यांनी विड्या वळत बसा.
तो तुम्ही दान भारतीय सैन्याला असेल किंवा अन्य काही असेल, म्हणजे मी त्यांचा अपमान करू इच्छित नाही.
शंभर टक्के तुम्ही घेऊ नका, त्या पैशाला शिवू नका. बक्षिसाची रक्कम काय कॅबिनेटमध्ये ज्या राज्याच्या
पहिल्याच कॅबिनेटमध्ये
ऑपरेशन सिंदूर सीमेवर केलं गेलं आणि मैदानावर ऑपरेशन तिलक असं केलं गेलं, असे ट्रेंड सोशल मीडिया
मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची दोन अडीच लाखापर्यंतची कर्जमाफी केली आणि शेतकरी अजूनही त्याची आठवण काढतायत, आम्हाला तशी एक कर्जमाफी द्या.
नाही नाही बघा, हे हे भारतीय जनता पक्ष आणि संघाचे ट्रेंड आहेत.
आणि प्रफुल्ल पटेल यांना जर हे माहीत नसेल तर ते कोणत्या जगात वावरतात?
एका बाजूला म्हणता तुम्ही पाकिस्तान बरोबर खेळताना राजकारण आणू नका, हा खेळ आहे.
नक्की त्यांना महाराष्ट्रातल्या राजकारणाची गेल्या पाच वर्षातली माहिती आहे का?
मग हे तिलक बिलक झिलक हे काय आहे? हा, हे काय आहे?
नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी ही सगळ्यात मोठं काम होतं शेतकऱ्यांचं, मदत होती, हे लक्षात.
हे सगळे भारतीय जनता पक्षाचे खेळ चाललेले आहेत. चला
महाराष्ट्रात पावसाचा धुमाकूळ किंवा थैमान अजूनही सुरू आहे. जवळपास
थोडं थोडं मागे. हा,
मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, सोलापूर, पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग अजूनही पाण्याखाली आहे आणि राज्य सरकार प्रयत्न करत आहे या सगळ्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी, पण अजूनही पुरेसा दिलासा देण्यात त्यांना अपयश आहे.
अतिवृष्टी थांबत नाहीये. हा निसर्गाचा प्रकोप नक्कीच आहे आणि निसर्ग कोपला की त्याच्याशी सामना करणाऱ्या शासकीय यंत्रणेने तत्परपणे उतरून मदत करायची असते. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे गृहमंत्री म्हणून देशाच्या डिझास्टर मॅनेजमेंटचा जबाबदारी आहे. ते गृह खात्याच्या अंतर्गत डिझास्टर मॅनेजमेंट हा भाग येतो. मग परवा तामिळनाडूत झालेलं चेंगराचेंगरी असेल, हे सुद्धा डिझास्टर मॅनेजमेंट आहे. चाळीस लोक मरण पावली आहेत. महाराष्ट्रातली अतिवृष्टी, त्यातून निर्माण झालेलं संकट हे डिझास्टर मॅनेजमेंट आहे. महाराष्ट्रामध्ये डिझास्टर मॅनेजमेंटची जबाबदारी ही गिरीश महाजन यांच्यावर आहे. त्याच्यामुळे सगळ्यात जास्त डिझास्टर झालं आहे. देशाच्या गृहमंत्र्यांनी अशा वेळेला पूर परिस्थितीचं माहिती घेण्यासाठी प्रत्यक्ष जागेवर जाणं गरजेचं असतं, पण ते उंटावर शेळ उंटावरून शेळ्या हाकतायत. ते भारतीय क्रिकेट बोर्डाच्या निवडणुकात अडकलेले आहेत, ते पाटणा बिहारच्या निवडणुकीच्या प्रचारात जात आहेत, ते बी सी सी आयचा अध्यक्ष कोणी निवडायचा हे ठरवत आहेत. पण ते संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, धाराशिव, लातूर येथे गेले नाहीत. मुख्यमंत्री आत्ता काल आम्हाला दिसत आहेत जाताना, पण मदतीचं काय? मदतीचं म्हणाल तर अजूनही शेतकऱ्यांना हवी तशी मदत, कुटुंबाला हवी तशी मदत त्यांच्यापर्यंत जाऊ शकली नाही. आजही शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहे. निदान त्यांना आत्ता जगण्यापुरतं तरी काहीतरी मिळावं, बाकी आपल्याला नंतर चर्चा करता येईल, ही आमची भूमिका आहे. पन्नास हजार हेक्टरी हे नुकसान भरपाई मिळणं गरजेचं आहे. पन्नास हजार हेक्टरी हे नुकसान भरपाई मिळणं गरजेचं आहे आणि त्यांचं ताबडतोब जी कर्ज वसुली आहे ती थांबवावी. कर्जमाफीची घोषणा तुम्ही नंतर करा. सरकारकडे भरपूर पैसे आहेत उधळायला, आमदार खासदार विकत घ्यायला, निवडणुका लढवायला प्रचंड पैसे आहेत त्यांच्याकडे, कंटेनरच्या कंटेनर भरलेले आहेत. बहुतेक त्यासाठी त्यांनी भूमिगत काही जागा केल्या असतील कंटेनर ठेवायला. पीएम केअर फंडामध्ये लाखो कोटी रुपये आहेत, बेहिशोबी आहेत, त्याचा हिशोबच कोणाकडे नाही आहे. हे पैसे तुम्ही कोणासाठी का पुढल्या निवडणुकीसाठी पीएम केअर फंड जो सिक्रेट फंड म्हणून तुम्ही ठेवताय तो वापरणार आहात? हे तुम्ही आमच्या आत्ता सध्या मरणाऱ्या शेतकऱ्यांना द्यायला हवे. काल ही दोन शेतकऱ्यांनी मराठवाड्यात आत्महत्या केली, आपण पाहिली असेल. तुम्ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे बळी अशा तऱ्हेने घेणार आहात का, पाहणार आहात का? हे आमचे जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांनी ही वेदना आणि व्यथा दिल्लीच्या दरबारी वारंवार जाऊन मांडायला हवी. त्यासाठी त्यांनी बंड केलं पाहिजे, दिल्ली विरुद्ध बंड केलं पाहिजे की माझा शेतकरी, माझा महाराष्ट्राचा मराठी शेतकरी मरतो आहे, तडफडतोय, त्याला तुम्ही मदत द्या. त्यांनी मुख्यमंत्री पदाची प्रतिष्ठा पणाला लावली पाहिजे.